मित्रांनो, आपल्याला आपल्या ग्रामपंचायतने असे सौर ऊर्जेचे पॅनल बसवून दिले असतील आपल्या दारासमोर, तर ते आता सध्या जीर्ण अवस्थेमध्ये आहेत, खराब झालेले आहेत. त्याचा आपण कशा पद्धतीनं वापर घेऊ शकतो. त्याची फिटिंग अशी, हा पिवळा वायर जो आहे प्लस आहे आणि निळा मायनस. तर ही म्हणजे आमच्या दारात ग्रामपंचायतनं बसवलेली प्लेट होती, त्याच्यापासून मी आता हे बनवलं आहे. ह्या सध्या जे आणलं आहे ते कंट्रोलर 200-250 रुपयापर्यंत भेटतं आहे. आणि ही बॅटरी 12 व्होल्टेज 40 एम्पियर. तर ही बॅटरी जर आपण आणली तर आपण घरात आपल्या 2-3 बल्ब आणि 12 व्होल्टेज फॅन चालवू शकतो. तर हे ग्रामपंचायतनं आमच्या दारासमोर बसवले होते, 2-3 वर्ष, 2-4 वर्ष झाले त्याला, खराब झालं होतं ते पॅनल. मग ते बॅटरी पण त्याची कोणतरी काढून नेली. मग पडून राहूस तर म्हणलं चला आता आपण घेऊन जाऊन याचा उपयोग करावा. कसं आहे, जर समजा शेतामध्ये आखाडे वगैरे जर असतील किंवा खेड्यापाड्यात जिथं समजा लाईट सतत जाते येते अशा ठिकाणी आपण हे वापरू शकतो. याचा खूप मला तरी चांगला फायदा असा वाटतो. आणि याच्याविषयी खरंच काही कुठं भरणा करण्याची गरज नाही, काही नाही. हा बल्ब बघा, हा कंट्रोलर 200 ते 250 रुपयाला मिळतो आहे. याची फिटिंग हा S plus S minus जे आहे ते सौर ऊर्जेच्या प्लेटचे बसवायचे आणि B plus B minus हे बॅटरीचे वायर तिथं बसवायचे आणि L plus आणि L minus यापासून आपण आपल्या घरात वापरासाठी घ्यायचं आहे. तर हे अशा पद्धतीनं माहिती आहे. आणि दुसरी गोष्ट, हा ऑरेंज कलरचा जो लाईट दिसतोय तो सौर ऊर्जेची प्लेट आपली बॅटरी चार्ज करते हे दाखवते. दुसरा तो हिरवा वरचा कलरचा दिसतोय तो बॅटरीची चार्जिंग दाखवतोय आणि मधला जो आहे तो बॅटरी डाऊन झाल्याच्या नंतर दाखवतो. जर समजा तुम्हाला हे कंट्रोलर घेणं शक्य नाही तर ते जे लाईट बसवले होते त्या ग्रामपंचायतनं, त्या लाईटमध्ये हे किट असते, त्याच्यामध्ये सुद्धा हे S plus S minus, B plus B minus आणि L plus L minus अशा पद्धतीचे हे असते. याच्यापासून सुद्धा तुम्ही तुमचं लाईट तयार करू शकता.